भारतीय जनता पार्टी चांदूर रेल्वे शहर अध्यक्ष पदाची निवडणूक बुधवार नऊ एप्रिल रोजी पार पडली. यावेळी प्रभारी म्हणून भाजपा नेते रवींद्र मुंदे हे उपस्थित होत. शहर अध्यक्षपदासाठी चादूर रेल्वे येथील युवा भाजपा कार्यकर्ते नंदा उर्फ नवीन वाधवानी यांनी नामांकन दाखल केल तर या पदासाठी दुसरा नामांकन न आल्याने सर्वानुमते नंदा वाधवानी यांची भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांचे सर्वच स्तरावरून अभिनंदन होत असून त्यांच्यावर सोशल मीडियावरून शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. नवनिर्वाचित भाजपा शहर अध्यक्ष नवीन उर्फ नंदा वाधवानी यांना सत्यक्रांती महाराष्ट्र न्यूज परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.